नमस्कार, मी स्मिता जोशी, पूर्वीची आशा फडके. मी बाबूजी अर्थात सुधीर फडके यांची नात, त्यांच्या पुतण्याची मी मुलगी. तर असं मी बाबूजींच्या काही आठवणी, अगदी घरगुती स्वरूपातल्या आठवणी आज आपल्यासमोर आपल्याबरोबर शेअर करणार आहे. असं पटकन बोलायचं म्हटलं कॅमेरासमोर तर बोलण्याचं धाडस होत नाही किंवा ते उत्स्फूर्तपणे सुचत नाही. त्यामुळं मी काही आठवणी त्यांच्या काल रात्री लिहून ठेवल्या आणि आज मी त्या वाचून दाखवते, तुमच्याबरोबर शेअर करते. साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी अशी सात ते आठ वर्ष आम्ही बाबूजींच्या आजोबांच्या पुण्यातल्या टिळक रोडवरच्या त्यांच्या वास्तूमध्ये चित्रकुटी येथे राहायला होतो. माझे वडील सरकारी सेवेत असल्यामुळे त्यांची बदली होत असे. तर तशी पुण्याला बदली झाल्यामुळे आम्ही त्यांच्या चित्रकुटी या वास्तूमध्ये राहायला आलो. त्या वास्तूची व्यवस्था बघण्यासाठी बाबा आणि आमचे सर्व कुटुंब तिथं राहायला लागलो. आजोबा मुंबईला तेव्हा वास्तव्याला होते, पण कामानिमित्त त्यांचे बरेच वेळा पुण्याला येणे जाणे व्हायचे. त्यावेळी त्यांचा सहवास आम्हाला खूप लाभला. मी आणि माझा भाऊ त्यावेळी लहान होतो. आजोबा चित्रकुटीमध्ये येणार असं कळायचं तेव्हा आम्हाला फार आनंद व्हायचा. त्यांना स्वच्छता, टापटीप खूप प्रिय होती. त्या बाबतीत ते फार आग्रहीच असायचे. त्यांची खोली आवरून ठेवायला आम्ही पण मध्ये मध्ये खूप लुडबुड करायचो. पलंगावर बेडशीटची बेडशीटला एकही सुरकुती पडलेली त्यांना आवडत नसे. एकदा ते पुण्याला आले होते. रात्री आमची नेहमीप्रमाणे सर्वांची जेवणे झाली. थोड्या वेळाने ते झोपायला त्यांच्या खोलीत गेले. डास चावू नयेत म्हणून ते अंगाला ओडोमॉस लावून झोपत. ते खोलीत गेल्यावर दहा मिनिटात त्यांनी माझ्या बाबांना हाक मारायला सुरुवात केली, अरे मोहन, जरा इकडे ये लवकर. बाबांबरोबर आम्ही पण गेलो पटकन की काय झालं अचानक. खोलीत गेल्यावर आजोबांकडे बघून आम्हाला सगळ्यांनाच हसू यायला लागलं. त्यांनी ओडोमॉस लावण्यासाठी एक जी ट्यूब उघडली होती ती नवीन होती आणि त्यावेळी त्या ट्यूब पत्र्याच्या असायच्या. ती ट्यूब बहुतेक त्यांच्याकडून थोडी जास्त प्रमाणात दाबली गेली आणि त्यातून बरेच ओडोमॉस म्हणजे ते क्रीम बाहेर आलेलं होतं. दोन्ही हातांमध्ये ते घेऊन अगदी एखाद्या लहान मुलासारखे निरागसपणे त्याकडे बघत होते. आम्हाला सगळ्यांना म्हणाले, अरे हे बघा काय झालंय, आता काय करूया रे? त्यांनाही हसू येतच होते. आपण सगळ्यांनी आता हे अंगाला लावूया असं म्हणत ते त्यांनी सगळ्यांना थोडं थोडं दिलं. मग ट्यूब बाजूला ठेवून सगळेजण आम्ही झोपायला गेलो. त्यांच्यामध्ये कुठंतरी एक लहान मूल दडलेलं आम्हाला बऱ्याच वेळेला जाणवायचं. एकदा थोरली जाऊ या चित्रपटाच्या शंभो शंकरा करुणाकरा या गाण्याचे संगीत आजोबा करत होते. जवळजवळ पूर्ण गाणं चाल लावून झालेलं होतं. साथीदारांबरोबर त्यांची रिहर्सल चित्रकुटीमध्ये सुरू होती. मी आणि माझा भाऊ बाजूच्या खोलीमध्ये बसून ऐकत होतो. खूप छान वाटत होतं. गाण्यातलं आम्हाला काही कळत नाही, आताही नाही आणि तेव्हा तर अजिबात कळत नव्हतं. थोड्या वेळाने आजोबांनी आम्हाला त्यांच्या इथे बोलावलं आणि म्हणाले, इथेच बसून ऐका. आम्हाला थोडं अवघडल्यासारखं झालं, पण जसजसं गाणं ऐकत गेलो तसतसं थोडं रिलॅक्स व्हायला झालं. तीन चार वेळेला रिहर्सल करून सगळेजण थांबले. साथीदार आपापल्या घरी गेले. आजोबा आम्हाला म्हणाले, काय रे आशुभाऊ, कसं वाटलं गाणं? जमतीये का मला चाल? असं ऐकल्यावर आम्हाला काय बोलावं सुचेच ना. आम्ही तसे लहान होतो आणि त्यांच्याकडून अशा प्रश्नाची अपेक्षाच नव्हती, त्यामुळे आम्ही दोघे गोंधळून गेलो. पण हो हो छान झालीये असं म्हणून आम्ही ती वेळ मारून नेली. त्यावेळी आम्ही लहान असल्यामुळं ती गोष्ट फारशी लक्षात आली नाही, पण मोठं झाल्यावर कधीही तो प्रसंग आठवला तर आजोबा किती ग्रेट होते, म्हणजे लहान मुलांनासुद्धा आपल्याबरोबर किती सामावून घेत होते हे त्यांचं लक्षात येण्यासारखी गोष्ट आम्हाला नंतर जाणवत गेली. त्यांना जेवण खूप साधं लागायचं. पोळी भाजी आमटी भात असा साधा बेत आवडायचा. माझ्या आईची आईच्या हातची आमटी तर त्यांना विशेष करून आवडायची. विजया, आमटी तू कर असं ते आग्रहानं आईला सांगायचे, हक्कानं सांगायचे. रामभाऊ फाटक एकदा जेवायला चित्रकुटीमध्ये आलेले होते. आजोबा आणि ते जेवायला बसले. शेवटी आजोबांच्या वाटीत थोडी आमटी शिल्लक राहिली. पानात काहीही टाकायचं नाही हा शिरस्ता. मग त्यांनी नुसती आमटी प्यायला नको म्हणून त्यात थोडं ताक घातलं आणि ते पिऊन टाकलं. त्यांना ते आवडलं. आजोबा आणि रामभाऊ काकांनी या नवीन पदार्थाला नावही देऊन टाकलं, आमटॅक. आम्हाला अजून खूप गंमत वाटते या नावाची आणि कधी कधी ते आठवलं की अजूनही हसू येतं.
आजोबा चित्रकुटीत जेव्हा जेव्हा येत तेव्हा रात्रीची जेवणं झाल्यावर जसजसा वेळ मिळेल तसतसं ते सगळ्यांशी आवर्जून बोलायचे. आमच्या बाबांच्या ऑफिसबद्दल, आमच्या शाळेबद्दल, अभ्यासाबद्दल आपुलकीने चौकशी करायचे. आईची पण विस विचारपूस अगदी बसून करायचे. माझ्या बाबांनी सांगितलेली आजोबांची एक आठवण आहे. आज माझे बाबा नाहीत, पण ही आठवण नक्की सांगावीशी वाटते. आमचे कुटुंब त्यावेळी कोल्हापूरला राहत होते. श्रीधर काका पहिल्यांदाच उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जाणार होता. बाबूजी कामानिमित्त कोल्हापूरला गेले होते. त्यावेळी त्यांनी श्रीधर अमेरिकेला जातोय, त्याला निरोप देण्यासाठी तुम्ही नक्की या मुंबईला, असं माझ्या आजीला म्हणजे बाबांच्या आईला सांगितलं आणि ते निघाले. माझी आजी हो म्हणाली, पण काही अंतरावरच बाबूजी अंतरावरूनच बाबूजी परत आले आणि माझ्या आजीकडे काही पैसे हातात देऊन लगेच परत गेले. माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. बाबूजींना वाटले की माझ्या वहिनींना मुंबईला या असं तर मी म्हणालो, पण त्या येणार कशा, म्हणून पटकन येऊन ते पैसे देऊन गेले. म्हणजे आपल्या माणसांबद्दल त्यांना खूप प्रेम, आपुलकी होती. माझे वडील तर त्यांना त्यांचे दैवतच मानायचे. माझ्या लग्नाला आज छत्तीस वर्ष पूर्ण झाली आहेत. माझ्या लग्नाची बोलणी करायला स्वतः बाबूजी आलेले होते. माझे मिस्टर धनंजय यांनाही आजोबांबद्दल खूप आदर आहे. आमच्या साखरपुड्याला आणि लग्नाला आजोबा आवर्जून उपस्थित होते. माझ्या सासरच्या मंडळींनाही या गोष्टीचं खूप अप्रूप आहे. थोर संगीतकार, गायक, राष्ट्रभक्त, संघ स्वयंसेवक, रास सावरकर भक्त आणि एक सच्चा माणूस अशी अनेक वैशिष्ट्ये असलेले बाबूजी आमचे आजोबा आज देहरूपाने आपल्यात नसले तरी त्यांच्या गाण्याच्या रूपाने मात्र ते कायम आपल्यातच आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील चित्रपट निर्माण करण्याचा ध्यास त्यांनी घेतलेला होता. या प्रवासात अनंत प्रकारच्या अडचणी त्यांना सहन कराव्या लागल्या. सर्व अडचणींवर मात करून आजोबांनी सावरकरांवरील चित्रपट पूर्ण करण्यात यश मिळवलं. संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट भरभरून प्रतिसाद या चित्रपटाला मिळाला. आजोबांचे स्वप्न अखेर पूर्ण झाले. चित्रपटाची निर्मिती सुरू असताना त्यांचे पुण्यात येणे व्हायचे. आम्ही त्यांना भेटायला जायचो. आप आमच्या कोथरूडच्या घरी येण्यासाठी मी त्यांना नेहमी सांगायचे, एवढा हा चित्रपट पूर्ण होऊ दे, मग मी तुझ्या घरी नक्की येईन, असे ते म्हणायचे.
चित्रपट पूर्ण झाल्यावर सगळ्यांना खूप आनंद झाला. आजोबांच्या चेहऱ्यावर तर अतिशय समाधान दिसत होते. आता आपल्याकडे आजोबा नक्की येणार ही खात्री मला व माझ्या मिस्टरांना होती. पण हा योग काही आला नाही. ही खंत आम्हा दोघांनाही कायम आहे. पण ईश्वरी इच्छेपुढे इलाज नसतो. एकोणतीस जुलै दोन हजार दोन या दिवशी आमचे आजोबा आपल्या सर्वांना सोडून इहलोकी निघून गेले. आजोबांसारख्या थोर व्यक्तीचा इतक्या जवळून आम्हाला सहवास लाभला. आम्ही खरंच भाग्यवान. येत्या आठवड्यात पंचवीस जुलैला त्यांचा जन्मदिवस आणि एकोणतीस जुलैला त्यांचे पुण्यस्मरण. त्यानिमित्त त्यांना मी मनापासून आदरांजली वाहते.